लहान मुलांच्या आवडीचे तसेच चिवट आणि चिकट न होता खुसखुशीत कुरकुरीत चुरमा लाडू बनवणार आहोत. त्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, त्यामुळे ही रेसिपी संपूर्ण पहा. नमस्कार मंडळी, मी रश्मी रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी चुरमुरे घेतलेले आहेत. हे आपल्या भेळीसाठी येतात ते चुरमुरे आहेत. असे जाड बुटके नाही, ते नरम पडतात, हे थोडे कुरकुरीत असतात. हे मी आता थोडेसे दोन तीन मिनटं असे त्यांना भाजून घेते, म्हणजे कुरकुरीत होतील. कुरकुरीत तर होतेच, पण अजून थोडं भाजून घेतलं की अजून कुरकुरीत होतात. हे आपले चुरमुरे कुरकुरीत झालेले आहेत. मी आता गॅस बंद करून घेते. हे थोडंसं तूप घेते कढईत मी आणि त्याच्यामध्ये हा एक वाटी मी गूळ घेते. हा गूळ आपला साधाच आहे, तुम्ही कोणताही गूळ वापरला तरी चालेल, पण मी हा साधा गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला हा मिक्स करून घेते. गॅस आपला मंदच ठेवलेला आहे, मंद गॅसवरच हे करायचं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे मी पाणी टाकते. पाणी टाकलं की गूळ आपला पटकन पटकन वितळतो आणि पाक पण आपला कडक होत नाही, म्हणून थोडं पाणी टाकायचं. हे सगळं मी आता मिक्स करून हलवून हलवून घेते. मी आता बघते पाक झालाय का. आपला पाक तयार झालेला आहे. अशी गोळी पाण्यामध्ये टाकली की असं टणकन आवाज येतो. आता त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेते. गॅस मंदच ठेवायचा आहे, नाही तर गॅस बंद केला तरीही चालेल. ह्याच्यामध्ये मी थोडं जायफळ पावडर टाकले, आपला गूळ आहे म्हणून थोडीशी वेलची जायफळ पावडर टाकायची. आणि जे मी सिक्रेट पदार्थ बोलले होते तो, तो हाच आहे की सोडा, खायचा सोडा थोडासा टाकायचा आणि असा वरती फेस येईपर्यंत त्याला हलवत हलवत राहायचं, म्हणजे आपला पाक हलका होतो आणि आपले चुरमुऱ्याचे लाडू एकदम खुसखुशीत होतात. आता एक वाटी गूळ घेतला म्हणून मी दोन वाटी ह्याच्यामध्ये चुरमुरे टाकते. दोन वाटी चुरमुरे टाकून झाले. आता मी परत त्यांना चांगलं हलवून मिक्स करून घेते. वे मी गॅस बंदच ठेवलेला आहे. आता परत मी थोडा गॅस चालू केला, सगळं मिक्स करून घेतलं पहिलं आणि परत गॅस बंद केला तूप टाकून. परत चांगलं मिक्स करून घेतलं. तूप टाकलं की आपल्या लाडूला चांगली चकाकी येते, मग थोडंसं वरतून तूप टाकायचं. हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं सर्व. हे थोडं आता क झालेलं आहे आपले मिक्स करून. आता मी कढई खाली उतरून घेतले, थोडं तूप घेतले हातावर आणि त्याच्यानंतर हे मी लाडू वळून घेते, म्हणजे हाताला आपल्या थोडा चटका बसत नाही. थोडंसं गरमच आहे. आपले एक लाडू आता बा वळून झालेला आहे, एक दुसरा पण मी वळून घेते.
आपलं मिश्रण व्यवस्थित झालेले आहे, त्याच्यामुळे आपले लाडू बघा असे छान वळून झालेले आहेत. हे लाडू फक्त पटापट पटापट वळून घ्यायचे. मिश्रण थंड झालं की थोडं कडक होतं आणि लाडू बांधायला थोडा त्रास होतो, पण पटपट वळून घ्यायचे. आपले सर्व लाडू आता वळून झालेले आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी चिकट चिवट काहीच झालेलं नाही आहे, खुसखुशीत झालेले आहे लाडू आणि बघा कुरकुरीत पण आहे. सोडा टाकला की आपलं मिश्रण हलकं होतं आणि त्याला लाडू एकदम खुसखुशीत होतात. ते सर्व लाडू आपले तयार झालेले आहेत. हे लाडू मुलांच्या टिफिनला देण्यासाठी पण पौष्टिक आहे. तर तुम्हाला माझी लाडूची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.